शिर्डीच्या साई मंदिर परिसरातील कुत्रे होताय लठ्ठ. भाविकांची श्रद्धा श्वानांच्या आरोग्याशी खेळ. प्रसाद रूपानं मिळणाऱ्या बुंदी आणि पेढा बनतोय कुत्र्यांचा आहार. मधुमेहासह स्वादुपिंडाचा दाह तसेच त्वचा रोगाने ग्रासताय कुत्रे. साईबाबांची नगरी Shirdi नेहमीच भाविकांनी गजबजलेली असते. येथे आलेला प्रत्येक भाविक साईंच्या श्रद्धेनं भावनिक झालेला दिसून येतो. याच श्रद्धेपोटी भाविक येथील कुत्र्यांना मायेनं प्रसादातील गोड पदार्थ खाऊ घालतात. मात्र हीच माया आता कुत्र्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरताना दिसून येते. शिर्डीतील साई मंदिर परिसरातील कुत्रे का होताय लठ्ठ, पहा हा स्पेशल रिपोर्ट. साईबाबांची Shirdi जागतिक दर्जाचं तीर्थक्षेत्र. येथे देशातूनच नव्हे तर विदेशातून वर्षाकाठी 3.5 कोटींपेक्षा अधिक भाविक दर्शनासाठी येतात. मुळातच साईबाबांनी आपल्या हयातीत मुक्या प्राण्यांची सेवा केली आहे. भिक्षेत मिळणारं अन्न ते प्राण्यापक्ष्यांसोबत वाटून खात. याच भावनेमुळे भाविक देखील येथे आल्यानंतर दानधर्म करताना दिसून येतात. त्यात भाविक आपल्याकडील प्रसाद येथील कुत्र्यांना खाऊ घालतात. अलीकडे शिर्डीतील मंदिर परिसरातील कुत्र्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लठ्ठपणा दिसून येतोय. एरवी शेतातील आणि पाळीव कुत्र्यांचं शरीर हे सडपातळ आणि कणखर असते. मात्र येथील कुत्रे कमालीचे लठ्ठ, सुस्तावलेले आणि त्वचा रोगानं ग्रासलेले दिसून येतात. शिर्डीला साई मंदिरातून बाहेर पडताना भाविकांना मोफत बुंदी प्रसाद वितरित केला जातो. भाविक येथे बसून तो सेवन करतात. अशा वेळी कुत्रा जवळ आला की त्यालाही हा गोड बुंदीचा प्रसाद खाऊ घालतात. तसेच मंदिर परिसराबाहेर पेढे, खडीसाखर असे अतिगोड पदार्थ कुत्र्यांना दिले जातात. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर ही प्रक्रिया सुरूच असते. त्यामुळे अनावश्यक साखर कुत्र्यांच्या पोटात जाऊन ते लठ्ठ झाल्याचं दिसून येतंय.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन वेंदे. मी तालुका लघु पशुसर्व चिकित्सालय राहता येथे पशुधन विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तर आपण जो मगाशी प्रश्न विचारला की Shirdi मंदिर परिसरात बरेचसे श्वान आहेत की ज्यांचं लठ्ठपणा, त्याच्यानंतर निस्तेजपणा, थोडं आळशीसारखं असतं, अशा प्रकारचे असतात. तर याला एक कारण आहे की यांच्या शरीरात मोठ्या प्रमाणात साखरेचं प्रमाण जे म्हणतो आपण ते दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. कारण येणारे भाविक त्यांच्याकडचा प्रसाद, काही गोड वस्तू असतील, तेलकट, त्याच्यानंतर पेढे असतील, तर अशा प्रकारच्या वस्तू ह्या श्वानांना दिल्या जातात. त्याच्यामुळे त्यांच्या गरजेपेक्षा जास्त साखरेचं प्रमाण त्यांच्या शरीरात जातं आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांना लठ्ठपणाचं येण्याचं एक कारण आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकांनी श्वानांना तुम्ही जे त्यांना लागणाऱ्या वस्तू त्या दिल्या तर मला मान्य आहे, पण अननेसेसरी काय होतं की एका भाविकाने दिलं एक गोष्ट वेगळी, पण येणारे समजा आपल्याकडे हजारो भाविक आहेत, तर प्रत्येक भाविकाच्या निमित्ताने थोडं थोडं का असेना पण ते गोड त्याच्या शरीरात जातं, म्हणजे अननेसेसरी त्याच्या बॉडीमधली शुगरही खूप वाढत जाते, त्याच्यानंतर अननेसेसरी त्याच्या बॉडीतलं फॅट वाढत जातं, तेलकट प्रमाण वाढत जातं, त्याच्यामुळे मग लठ्ठपणा येण्याचे कारण आहेत. कारण बॉडीमध्ये पण एक शुगरचं एक रेग्युलर प्रमाण असतं ना, त्याच्या पलीकडे जर शुगर गेलं तर ते एक प्रकारे ते पॉयझन तयार होतं ना बॉडीमध्ये. मग ते जे आपलं लिव्हर आहे ते तेवढं साखर डायजेस्ट करू शकत नाही बॉडीमधली, मग त्याचं प्रमाण ते फॅटी लिव्हर सिंड्रोम म्हणा किंवा या गोष्टीमध्ये होतं, असं आहे. तर मला वाटतं हे साखरेचं प्रमाण कमी करावं आणि कमीत कमी आपल्या भाविकांनी यांना खाण्याला द्यावं असं आहे.
पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मते दिवसभरात भाविक बदलत असतात, मात्र श्वान तेच असल्यानं ते अतिगोड पदार्थ त्यांच्या पोटात जातात. नेहमीच गोड पदार्थ खाल्ल्यानं त्यांना फक्त लठ्ठपणाच नाही तर अनेक आजार होऊन त्यांचे जीवनमान देखील कमी होते. भाविक श्रद्धेनं बुंदी आणि पेढे कुत्र्यांना देतात, मात्र हे त्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे.
पण आपल्या शरीरात सुद्धा गोड प्रमाण जास्त प्रमाणात जर गेलं किंवा साखर जर आपल्या शरीरात जास्त प्रमाणात गेली तर त्याच्याने सुद्धा सुस्ती येते. जसं तर आपण माणसामध्ये डायबिटीस आहे तसं यांच्यातसुद्धा डायबिटीस आहे. तर बऱ्याच वेळा वयानुसार त्यांच्यामध्ये डायबिटीस हा सुरू होतो, कारण त्यांची जी लिव्हर आहे तेलकट आणि या गोष्टी खाल्ल्यामुळे जसं फॅटी लिव्हर सिंड्रोम माणसामध्ये असतो तसं यांच्यात पण असतो. तर साखर जी पचन करण्याची शक्ती असते ती कदाचित त्याच्यात कमी झालेली असते गोड खाल्ल्या जास्त खाल्ल्यामुळे, त्याच्यामुळे त्या लठ्ठपणाचं प्रमाण वाढतं आणि सुस्ती येण्याचं पण प्रमाण वाढतं.
शिर्डीतील व्यावसायिक देखील वाढत्या कुत्र्यांच्या संख्येनं त्रस्त झालेत. बाहेरील गावातून येथे कुत्रे आणून सोडले जातात. नंतर या कुत्र्यांना पेढे, बुंदी अशी गोड पदार्थांची लत लागते. याशिवाय ते इतर पदार्थ खातच नाहीत. दिवसेंदिवस कुत्र्यांच्या पोटाचा भाग फुगत चाललाय. जर पेढे किंवा गोड पदार्थ व्यतिरिक्त अन्न पदार्थ त्यांना दिला तर ते भुंकतात. यावरून ते फक्त गोड पदार्थांची शिकार होत असल्याचं सांगितलं जात आहे.
मंदिर परिसरात सातत्याने शेकडो कुत्रे तुम्हाला आढळून येतात. याचं प्रामुख्यानं कारण आहे का इथं येणारा साईभक्त जो आहे तो श्रद्धेपोटी या कुत्र्यांना पेढे विकत घेऊन टाकतो किंवा मग खडी साखर असेल ती टाकतो किंवा मग मंदिरात जो बुंदीचा प्रसाद मिळतो तो श्रद्धेपोटी त्या कुत्र्यांना खाऊ घालतो. त्या श्रद्धेवर आपला शंका घेण्याचं काही कारण नाही. परंतु ह्या मंदिर प्रिमायसेसमध्ये जेवढे शेकडो कुत्रे दिसतात ते तुम्हाला आळशी दिसतील, झोपलेले दिसतील किंवा त्या कुत्रे लठ्ठ झालेले दिसतील, जाड दिसतील. त्यांना चालता येत नाही, एकतर पळणं तर लांबचाच विषय. वाड्या वस्त्यावर दिसणारा कुत्रा एका मिनिटात पलक झपकताच एक 100 मीटर पळू शकतो, पण मंदिर प्रिमायसेसचा जो कुत्रा दिसतो त्याला अजिबात चालता देखील व्यवस्थित येत नाही, लठ्ठ झालेला असतो, दिवसभर गोड खाऊन आळशीपणा त्याच्यात आलेला दिसतो. हे सातत्याने इथं जाणवतो मला.
Shirdi नगरी तशी भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
मात्र मंदिर परिसर, चावडी, द्वारकामाई, सभामंडप, लाडू विक्री केंद्र, मोफत बुंदी प्रसाद वितरण कक्ष अशा ठिकाणी जवळपास 100हून अधिक कुत्रे दिसून येतात. यातील असंख्य कुत्रे हे गजबजलेल्या ठिकाणी देखील सुस्तावलेले पाहायला मिळतात. प्रशासनानं शिर्डीत कुत्र्यांना गोड पदार्थ देऊ नयेत असे फलक लावणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर त्यांची आरोग्य तपासणी करत उपाययोजना कराव्यात अशी देखील मागणी केली जाते.
आपण तरी काय करतो, NGO मार्फत आहे ना या अवेअरनेस प्रोग्राम राबवत असतो. जसं त्यांचं श्वान निर्बीजीकरणचे गोष्टी आहेत, समजा त्यांचे पॉप्युलेशन कमी करण्यासाठी नगर परिषदतर्फे तर कार्यक्रम राबवला जातो. त्याच्यानंतर त्यांचं अँटीरेबीजचं एक वॅक्सिन असतं, तर ते पण आपण NGOच्या मार्फत राबवत असतो. असं महाराष्ट्र शासनाचं जे आपलं ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट आहे आणि सोबत NGO यांच्या मदतीने आपण त्यांना अँटीरेबीजची वॅक्सिन वगैरे रेग्युलर करत असतो. पण मला ते वाटतं या बाबतीत आपण जे येणारे भाविक आहेत तर त्यांनासुद्धा आपण एक अवेअरनेस निर्माण करायचा प्रयत्न करू इथून पुढे.
संगोपन करू शकते किंवा मग या कुत्र्यांना प्रजनन होणार नाही याच्याकडे कसं लक्ष दिलं जाईल किंवा त्याच्यावर काय पर्याय शोधता येईल, हे प्रशासनानं, साईबाबा संस्थांनी आणि नगरपालिकेने संयुक्तिक कारवाई करणे शहराच्या वतीने अपेक्षित आहे.
सध्या शिर्डीत कुत्र्यांच्या अनेक समस्या पुढे येत असून प्राणीमित्र तसेच प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही, मात्र त्यांच्या शरीरांच्या व्याधी सर्व काही सांगून जातात. तेव्हा कृपया करून देवाच्या दारात पुण्य कमवण्याच्या नादात मुक्या प्राण्यांच्या आरोग्याशी खेळू नये, हीच या निमित्ताने विनंती. SP 24 ताससाठी मनीष दवंगे, Shirdi.